हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लहान सहान गोष्टी. कसे आहात सगळे? मजेत असाल ना? आशा करते मजेतच असाल आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज ना मुलांच्या आवडीचा चीज पास्ता बनवणार आहे मी. त्याचबरोबर आणखी गृहिणींना आवडणारी रेसिपी शेअर करणार आहे, ती तुम्ही नक्की बघा आणि जरूर ट्राय करा एकदा. आज ना माझी मुलगी पुण्यावरनं आलेली होती, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी आलेली होती. आणि आज आज आहे रविवार, बारा जानेवारीचा हा व्हिडिओ येत आहे तुम्हाला. माझ्या मुलीचा आजचा इथला शेवटचा दिवस होता, कारण की ती उद्या उद्या सकाळीच जाईल ती जॉबला. त्यामुळे तिला ही वस्तू खायची होती नाश्त्यासाठी. आणि जी दुसरी रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे तीही अगदी तुमच्या फायद्याची आहे, सर्व गृहिणींसाठी फायद्याची आहे, तीही नक्की बघा पुढे व्हिडिओमध्ये. आज सकाळीच आमची सुरुवात ही नाश्त्याने झालेली होती. तर मुलांना पास्ता खायचा होता, चीज पास्ता. त्यासाठी जे मशरूम पिझ्झा पॅकेट जे मिळतं ना, तर ते दोन पॅकेट मी इथे घेतलेले आहे. आणि त्याचबरोबर जे लूजमध्ये पास्ताचं पॅकेट येतं ते त्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे, कारण की त्या दोन पॅकेटमध्ये इतकी क्वांटिटी नसते, पण आपण फक्त ते ना त्यातले जे मसाल्याचे पॅकेट आहे त्यासाठी आपण त्याचा वापर करतो, कारण की त्या मसाल्यामुळे त्या पास्त्याला एकदम भन्नाट चव येते. जसं आपण मॅगी बनवतो तर मॅगी मसाला टाकल्यानंतर जशी चव येते ना, त्याचप्रमाणे ह्या पास्त्याच्या रेसिपीमध्येही अगदी तसाच रोल आहे या मसाल्याचा. तर इथे ना मी कांदा, खूप मोठा कांदा चिरून घेतला आहे. जिरं, मोहरी, कांदा हा चांगला तेलामध्ये ब्राऊन करून घ्यायचा. आणि अगोदर तुम्ही तर बघितलंच असेल की ते जे पॅकेट फोडले होते मी, त्या दोन पॅकेटमधला पास्ता आणि जो लूजमधला आहे तो मी अर्धा पॅकेट घेतलेला. तर ते असे दोन पॅकेट आणि तो अर्धा म्हणजे असं अडीच पॅकेट जो पास्ता घेतला तो आपण गरम पाण्यामध्ये मीठ टाकून आणि तेल टाकून बॉईल करून घेतला दहा मिनटं. आणि बॉईल करून घेतल्यानंतर तो जेव्हा आपण तिथलं पाणी काढतो तर त्यावरती लगेच थंड पाणी ओतायचं, म्हणजे ना तो एकमेकांना चिटकत नाही आणि असा मोकळा होतो. आणि जी त्याची शिजण्याची प्रोसेस असते ना, तर ती देखील थांबते, त्यामुळे तो जास्त ओव्हरकुक पण होत नाही आणि थंड पाण्याने थोडासा मोकळा होतो तो.
त्यानंतर मग आपण काय केलं, टोमॅटो, लसूण आणि लाल मिरची पावडर ह्याची पेस्ट करून घेतली. ती पेस्ट आपण ह्या कांद्यामध्ये, कांदा ब्राऊन झाल्यानंतर ती पेस्ट ह्याच्यामध्ये टाकायची. पण ते जी टोमॅटोची पेस्ट आहे ना, तिचा कच्चट स्मेल पूर्ण जाईपर्यंत ते शिजवून घ्यायचं वाफ काढून. आणि ते शिजल्यानंतर मग हे जे पिझ्झा मसाल्यामधले जे मसाल्याचे पॅकेट आहे ना, ते दोन पॅकेट, तर ते फोडून यामध्ये ॲड करायचे. तेही एक दोन मिनटं चांगले शिजवून घ्यायचे, म्हणजे कसं ना त्याचा वास वगैरे असतो ना तो कच्चा, तो निघून जातो आणि पास्त्याला अगदी छान चव येते. आता ह्याला झाकण ठेवून परत एक मिनटं आपण ठेवलं आणि वाफ काढून घेतली. आणि मग त्यामध्ये आपण जो बॉईल केलेला पास्ता आहे तो त्यामध्ये ॲड करायचा. हा आता मी याच्यामध्ये ॲड कर केला. ह्याच्यामध्ये चार लोकांसाठी भरपूर होतो हा. ही क्वांटिटी म्हणजे चार जणांसाठी एकदम व्यवस्थित आहे. आणि त्यात हा याच्यामध्ये आपण चीज टाकल्यानंतर ह्याचा फ्लेवर अगदी छान होतो. म्हणजे ह्याला एक जो रिचनेस म्हणतो ना आपण एखाद्या पदार्थाला, त्याप्रमाणे याला रिचनेस येतो. तर मी इथे दोन क्यूब वापरलेले आहेत. दोन क्यूबच्या स्लाईस भरपूर होतात त्या आणि चार लोकांसाठी हा पास्ता तयार होतो. आणि ह्याच्यामध्ये जास्त करून आपल्याला ना चीजचाच वापर करायचा आहे, म्हणजे कारण मेन इन्ग्रेडियंट या पास्त्याचं तेच आहे. आता आपण ते सर्व मिक्स करून घेतल्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि त्यानंतर चीज टाकायचं. चीज चीज म्हणजे या पदार्थाची जान आहे, कारण की मुलांना तोच पदार्थ ह्याच्यामध्ये जास्त हवा असतो. आणि चीज टाकायला अजिबात हायगाई करायची नाही, कारण की त्यावरतीच या मेनूचं पूर्ण चव अवलंबून असते. तर नक्की तुम्ही ट्राय करा ताईंनो ही रेसिपी माझ्या पद्धतीने. मुलांना खूप आवडेल, कारण की माझ्या घरामध्ये ही प्रत्येक रविवारी म्हणण्यापेक्षा जेव्हाही मुलं म्हटले तेव्हाही मी ही रेसिपी करून देते. आणि बाहेर मुलांना जर ही रेसिपी विकत घेऊन खायची म्हटलं तर अडीचशे ते तीनशे रुपये पेड करावे लागतात या रेसिपीसाठी. तर इतके पैसे आपण वाचवू श नक्कीच वाचवू शकतो आपण ही रेसिपी घरी ट्राय करून. आणि मुलांना हॉटेलसारखी चवही मिळते आणि जास्त क्वांटिटीमध्येही तो पदार्थ खाण्यात मुलांना मिळतो. कारण जी मुलं हॉस्टेलला, जॉबला बाहेर असतात त्यांना बाहेर सर्व गोष्टी ह्या विकत घेऊन खाव्या लागतात.
त्यामुळे ही ह्या अशा रेसिपी आपण मुलांना घरी शिकवल्या किंवा घरी करून खाऊ घातल्या तर त्याचा नक्कीच फायदा होतो. पुणे या शहरामध्ये अतिशय महाग आहे, कारण की तिथे जॉब करणारे मुलं मुली हे एकटेच राहतात हॉस्टेलवरती, पी जीवरती. त्यामुळे त्या मुलांना अशा रेसिपी शिकवून दिल्या ना की त्यांचं त्यांचं ते करून खातात. त्यानंतर मी ना घरच्या घरी ही असं रोज ताक बनवते ताईंनो. ज्या व्यक्तीला उष्णतेचा त्रास आहे, तळहाताच्या तळपायाच्या तळपायांमध्ये आग होते, भेगा पडल्या आहेत, हाताची उष्णता इतकी असते की हातात तळपायाचे तळहाताचे सालटे निघतात, तर त्या लोकांसाठी हा रामबाण उपाय आहे. इथे मी दही घेतलेलं आहे चितळेचं आणि मी तेच दही वापरते. त्या चितळेच्या दह्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार सेंधव मीठ घ्यायचं. सेंधव मीठ आणि पाणी टाकून थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यात भरपूर सारं पाणी टाकायचं. हे असं ताक आपण घरच्या घरी तयार करू शकतो आणि हे ताक रोज घेतल्याने जी आपली उष्णतेचा जो पित्ताचा त्रास आहे तो देखील कमी होतो. मी तर असं हे रोज बनवून ठेवते. उन्हाळ्यात तर नेहमीच घेते. आता हिवाळा चालू आहे म्हणून थोडंसं कमी आहे प्रमाण, पण तरीही. आता माझी मुलगी उद्या पुण्याला जाणार आहे. ती दर महिन्याला येते. दर महिन्याला मी हे असे तिला ड्रायफ्रूटचे लाडू बनवून देत असते. ड्रायफ्रूटचे लाडू बनवून दिल्यानंतर त्यामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स येतात आणि त्यामध्ये आपण गूळ, साखर असं काहीच घालणार नाही. फक्त हे आपण काजू, बदाम, पिस्ता, पिवळा मनुका, काळा मनुका, अक्रोड या सर्व गोष्टी येतात त्याच्यामध्ये. तर आपल्याला ना हे सर्व काजू, बदाम ह्या गोष्टी आहे ना, हे बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत आपल्या आपल्या आवश्यकतेनुसार, जेणेकरून आपल्याला ते तुपामध्ये व्यवस्थित भाजता यावे. आणि ते भाजायचे पण एकदम क्रंची, म्हणजे त्यातलं इतके पण नाही भाजायचे, फक्त त्यातलं जे मॉइश्चर आहे ते निघून जावं इतपत भाजायचे. आणि खाताना पण ते असे चवदार लागले पाहिजे, ना की असे कचट लागले पाहिजे. त्याप्रमाणे आता इथे मी काजूही बारीक बारीक कट करून घेतले, बदामही या पद्धतीने कट करून घेतले. सध्या मार्केटमध्ये हे चॉप करण्यासाठी भरपूर मशीनही अवेलेबल आहे, पण माझ्याकडे नाही ते सध्या, तर मी चाकूनेच करते.
गावरान तुपामध्ये हे सर्व साहित्य ना आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एक एक दोन दोन मिनटं फक्त भाजायचं आहे, कारण की जास्त पण भाजल्यानंतर त्याचा आपल्या शरीराला काही उपयोग होत नाही. त्यामुळे ते फक्त आणि फक्त दोनच मिनटं भाजायचे, ते पण मध्यम आचेवरच भाजायचे आहे. जास्त हाय फ्लेमवर किंवा जास्त मीडियम फ्लेमवर पण नाही आहे. मध्यम आचेवरती सगळे जिन्नस आपल्याला दोन दोन मिनटं फ्राय भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी काजू, बदाम, अक्रोड, खोबरं घेतलं आहे शंभर ग्रॅम. बाकीचे वन वस्तू काजू शंभर ग्रॅम, बदाम शंभर ग्रॅम, अक्रोड पन्नास ग्रॅम, पिस्ता पन्नास ग्रॅम, मगजबी पन्नास ग्रॅम आणि भोपळ्याच्या ज्या बिया असतात ना हिरव्या त्या पन्नास ग्रॅम, काळा मनुका पन्नास ग्रॅम, पिवळा मनुका पन्नास ग्रॅम आणि जी खजूर आहे ती आपल्याला काळी खजूर वापरायची आहे इथे, म्हणजे जी तुपामध्ये मेल्ट होते. दुसरी दुसरी जर तुम्ही वापरली तर ती तुपामध्ये मेल्ट होणार नाही, कारण आपल्याला यामध्ये दुसरा कुठलाही गोड पदार्थ ॲड करायचा नाही. त्यामुळे ही काळी खजूर जी आहे ती तुपामध्ये लगेच वितळते आणि मऊसूत होते, त्यामुळे हिचे लाडूही आपल्याला वळता येतात, दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची गरज लागत नाही. या बिया पण अशा एकदम छानपैकी भाजून घ्यायच्या आहे. त्यानंतर मी कट केलेला पास्ता हा रेडीमेडच आणलेला होता, काय जो की अवेलेबल होता. नाहीतर तुम्ही अखंड पास्ता आणून तोही घरी आणून कट करू शकता, पण मी ते रेडीमेडच पॅकेट आणलं होतं, ते ज्याचे काप ऑलरेडी केलेले होते. खोबरंही इथं भाजून घेतलं आहे. सर्व वस्तू ह्या दोन मिनटाच्या वरती भाजायच्या नाहीत. आणि आता सगळ्यात शेवटी मी ही खजूर भाजायला टाकली आहे. आता ही खजूर कितपत भाजायची आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. जोपर्यंत तिचा असा गोळा तयार होत नाही, म्हणजे ती कढई सोडत नाही, आपल्या चमच्याला ती चिटकून राहते. बघू शकता तुम्ही इथे कसा गोळा तयार होतो. याप्रमाणे ती तुम्हाला भाजायची आहे गावरान तुपामध्ये. बघा कसा गोळा तयार होत आहे. हा असा गोळा तयार झाला म्हणजे ती अगदी छान मऊसूत भाजली आहे. त्यानंतर हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा जो गोळा आहे खजूरचा हा अशा पद्धतीने हात अजिबात लावायचा नाही, कारण की हे मिश्रण अतिशय गरम असतं. हा जो गोळा आहे खजूरचा हा अतिशय गरम असतो, तर आपण चमच्याच्या साहाय्यानेच हे एकत्र करायचं.
चमच्याच्या साहाय्याने एकत्र केल्यानंतर अलगद लाडू हे बांधता येतात. बघताय तुम्ही, याप्रमाणे हे लाडू असे वळून घ्यायचे, काहीही अवघड नाही. आता त्याच्यामध्ये आपण जेव्हा हे लाडू बांधतो तर हे सारण जर समजा कोरडं पडलं, म्हणजे लाडू वळता येत नाही, तर असं समजायचं की त्याच्यामध्ये खजूर कमी पडली. तर मग उरलेलं सारण उरलेल्या सारणाची तुम्ही मिक्सरमध्ये ते फिरवून त्याची बारीक पेस्ट करूनही त्याचे लाडू तयार करू शकतात. तर इथे बघा ताईंनो, माझे लाडू तयार झाले आणि हे उरलेलं जे सारण होतं ते मिक्सरमध्ये काढून मी त्याचे लाडू बांधले. तर हे झाले आपले लाडू तयार. बघा कसे वाटले तुम्हाला.